Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
गजानन लवटे न कोणता लवटे न फवटे होते, किडे पडीन, किडे पडून मरीन तो एक दिवस. सत्यानाश खाना खराब होईन त्याचा. आम्हाला पाहिजेच नाही तो. हा, कोणता गजानन लवटे न फवटे होतं.
घर उद्ध्वस्त करून टाकले लवडी जाईल.
हा, हरामखोरानं.
हरामखोर.
आता हरामखोर किडे पडीन त्याला, मरीन तो किडे पडून. सत्यानाश खाना खराब होईन त्याचा, किडे पडीन मरून जाईन तो. हा, मरून जाईन तो, खाना खराब होईन त्याचा. आता गजानन लवटे न फवटे होत.
गजानन लवटे आहेत ना ते दारूवाले अंजनगावचे, आम्ही त्याईले मत देत नाही. सारे घरं बरबाद केले दारूनं आणि आम्ही त्याईले मत देऊ काय? आम्ही त्याईले मतच नाही देत आणि त्याईले येवावी नाही आमच्या घरा लगू.
घर दुरुस्त झाले आणि काय त्याले मत द्यायला होता बापा? आम्ही देत नाही त्याले मत. आमचं घर नाही सुधारलं अजून. सारा दारूतच डुबेल आहे ना पोरगही, सारे घर दार नवरा त्याच्यातच आहे ना.
आणि ते बाई हमेशा आमच्या इकडे येत राहते आणि
त्या बाईलेच आम्ही मदत करतो आता.
उभी
त्या लवट्या दारूवाल्याला देतच नाही दारूच्या दुकानात ना, आम्ही त्याला देत नाही मत.
मशालले वोट म्हणजे दारूले वोट, त्याले वोट कोणीच देऊ नका. त्याचा सत्यानाश होईन, त्याचा खाना खराब होईन, त्याचा घराचा सत्यानाश होऊन जाईन. दारूले वोट दिलं तर साऱ्या घराचा धिंगाणा आहे. लेकरं बाकरं उघडे पडतीन तुमचे. तुम्ही अजिबात त्याले वोट देऊ नका. तुम्ही जर वोट दिलं तर तुमच्या घराचा धिंगाणा झाला. तुमचे नवरे दारू पितात, तुमचे लेकरं दारू पितात, साऱ्या घरादाराचा सत्यानाश आहे दारूच्या पायी. म्हणून तुम्हाला सांगतो, त्या मशालले वोट देऊ नका. मशाल म्हणजे दारू. गजानन लवटे याईले मत कोणी देऊ नका. त्याचे चार चार दुकानं, पाच पाच दुकानं गावात लावून राहिले ते. अजिबात त्याईले वोट द्यायचं नाही. एवढी घराचे घरं उद्ध्वस्त केले, हेच माझी विनंती आहे. त्याईले कोणी वोट देऊ नका. तुम्ही मत द्याल तर याईलेच द्या, आपल्या पाण्याले मत द्या.
गजानन लवटे यांना मतदान करू कोणीच नका, कारण त्यांचं दारूचे दुकान आहे, त्यांना निवडून आणायचं नाही. असे जगात कितीक संसार उद्ध्वस्त होत आहे. सर्व फॅमिली, सर्व गावांना सांगते की या उमेदवाराला निवडून आणायचं नाही. दारूमुळं कितीकच घर बरबाद होत आहे. असे सर्व फॅमिलीला सांगते, गावातल्या बायांना सांगते की
राणाची सत्ता येईल असं वाटते.
येऊ द्यात, कोणी मग इकडे?
इकडे रमेश बुंदिले.
हो का? त्यांनाच का बरं पण मग बाकीचे उभे आहे, नवीन चेहरा नाही पाहिजे का?
आहे. नवीन म्हटलं म्हणजे आता कसं याचे कामं आहेत ना, बुंदिले साहेबाचे कामं आहेत ना, त्यामुळे.
लवटे यांच्यातही, बुंदिले आणि लवटे यांच्यातही फाईट सुरू आहे मग.
<coughs> हो, फाईट त्यांच्या दोघातच राहील.
आणि त्यांचं लवटे यांचे सगळीकडे उत्तर आहेत की म्हणजे लवटे यांच्याबद्दल खूप अशी जनतेचे उत्तर आहेत की त्यांचा दारूचा व्यवसाय आहे आणि अशी सरकार जर मग निवडून आली तर तुम्हाला अशी सरकार चालते का?
लवटे म्हटलं म्हणजे आता नाही नाही, दारूवाली कसं चालणार आहे? लवटे म्हटलं म्हणजे नवीन झाले ना ते शेवटी.
असं जर काही निवडून आलं तर मग त्याचा मतदारावर परिणाम होईल का?
हो हो, परिणामावर होईल.
पुढच्या पिढीवर किंवा मग आताचे जेवढी जनरेशन आहे त्याच्यावर परिणाम होईल का?
हो हो, होऊ शकते ना परिणाम.
मग तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला तर कसं आहे, बुंदिलेवरच अपेक्षा आहे जास्त.
दारू सरकार नाही पाहिजे.
नाही पाहिजे.
दारूची कशी सरकार कमी म्हणजे होणारी पिढी किती खराब होऊन जाईल.
नवीन पिढीवर काय असर होईल याचा?
नवीन पिढीवर मग ते नळच लावतील असे एका एका ठिकाणी, इथं एक नळ, तिथं एक नळ, तिथं एक नळ. तसेच तर त्याच्याजवळ दोन बिअर बार आहेत मोठेचे मोठे आणि एक बाजारात आहे दुकान मटन हॉटेलचं, बिर्याणी म्हणून.
मग तुम्हाला अशी सरकार नाही पाहिजे?
असे सरकारी नाही पाहिजे असे माणसं.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.